मित्रांनो, काल दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी चालू असताना सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांवर बूट फेकण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. परंतु ही घटना का आणि कशी घडली, तसंच कोणी घडवून आणली, चला पाहूया. सुप्रीम कोर्टाच्या कोर्ट नंबर 1मध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखाली एका खटल्याची सुनावणी चालू होती. परंतु ही सुनावणी चालू असतानाच हिअरिंगसाठी बसलेल्या वकिलांपैकी राकेश किशोर या 71 वर्ष वय असलेल्या वकिलाने पायातील बूट काढला व भारताच्या सरन्यायाधीशांच्या दिशेने भिरकावला. नशीब म्हणायचं, तो बूट भूषण गवई यांच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. सरन्यायाधीशांवर बूट भिरकावण्याची घटना तेही चालू कोर्टात काल पहिल्यांदाच घडली. इतिहासात असं कधीच घडलं नव्हतं. दरम्यान या घटनेमुळं कोर्टात काही वेळ गोंधळ निर्माण झाला व सुनावणीला उशीर देखील झाला. बूट भिरकावणाऱ्या वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं, परंतु त्या वकिलाला जेव्हा पोलिसांनी कोर्टाच्या बाहेर नेण्यास सुरुवात केली तेव्हा त्याने सनातन धर्माचा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणा द्यायला सुरुवात केली. चौकशीत समोर आलं, अलीकडेच भूषण गवईंनी भगवान विष्णूंबद्दल केलेल्या वक्तव्यावर राकेश किशोर हे ज्येष्ठ वकील नाराज होते. त्याचाच निषेध म्हणून त्यांनी भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावला. पण सरन्यायाधीश नेमकं काय म्हणाले होते, चला पाहूया. मध्य प्रदेशातील जागतिक वारसा दर्जा लाभलेल्या खजुराहो मंदिर परिसरात जवारी मंदिर आहे. या मंदिरात भगवान विष्णूंची 7 फुटाची मूर्ती पुनर्स्थापित करावी अशी याचिका राकेश दलाल यांनी केली होती. या याचिकेवर सुनावणी करताना भूषण गवई म्हणाले, याचिकाकर्ते जी मागणी करत आहेत ती आमच्या नाही तर पुरातत्व विभागाच्या अधिकार क्षेत्रातील बाब आहे. त्यामुळे यावर निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार फक्त पुरातत्व विभागाला आहे. यानंतर भूषण गवईंनी याचिकाकर्त्याला भगवान विष्णूकडे दाद मागण्याचा मिश्किल सल्ला दिला. विष्णूचे भक्त आहात, मग विष्णूलाच काहीतरी करायला सांगा, असं भूषण गवई म्हणाले. भूषण गवई यांचं हे स्टेटमेंट संपूर्ण देशात वाऱ्याप्रमाणे पसरलं. जेव्हा या विधानाचा पूर्ण देशातून निषेध व्हायला लागला तेव्हा भूषण गवईंनी आपण सर्व धर्माचा आदर करत असल्याचं स्पष्टीकरण दिलं. परंतु हिंदू भावना दुखावल्या गेल्या असल्यामुळे काल 6 ऑक्टोबर रोजी सुप्रीम कोर्टात बूट भिरकावण्याची घटना घडली.
बूट भिरकावणाऱ्या त्या वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं व सोडून देखील दिलं, कारण या ज्येष्ठ वकिलावर FIR करण्यास भूषण गवई यांनी नकार दिला व अशा घटना मला प्रभावित करू शकत नाहीत असं स्पष्टीकरण देखील दिलं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.